बुलढाण्यातील टक्कल पडण्याच्या साथीची व्याप्ती वाढली आहे. तब्बल 11 गावांमध्ये टक्कल पडण्याच्या साथीचं लोण पसरलंय. भरगच्च केश सांभार असलेल्या लोकांच्या डोक्याचं 3 दिवसात वाळवंट होत असल्यानं तरुणांमध्ये तर दहशतीचं वातावरण आहे. पाहूयात.
बुलढाण्यातील टक्कल पडण्याची साथ वाढली. शंभरावर लोकांच्या डोक्यावरील केस उडाले. पाण्यातील नायट्रेटनं केला केसांचा घात. बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यात आता टक्कल पडण्याच्या साथीनं गंभीर स्वरूप धारण केलंय. सुरुवातीला 3 गावांमध्ये लोकांचं टक्कल पडू लागलं होतं. आता टक्कल पडण्याचं लोण परिसरातल्या 11 गावांमध्ये पसरलंय. 11 गावातल्या लोकांमध्ये मुला मुलींनाही टक्कल पडल्याच्या घटना समोर आल्या. 3 दिवसातच भरगच्च केश सांभार असलेल्या लोकांच्या डोक्याचं वाळवंट होत असल्यानं तरुणांमध्ये तर दहशतीचं वातावरण आहे. महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ज्या महिलांचे केस गळाले त्या जास्त घाबरल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे.
मी काल जेव्हा गेलो तर असं वातावरण दिसलं की महिलांमध्ये जास्त करून महिलांमध्ये भीतीचं प्रमाण जास्त होतं की असंच जर टक्कल राहिलं आयुष्यभर तर कसं. पण आम्ही त्यांना समजून सांगितलंय फंगल इन्फेक्शनमुळे होते, जसं तुमचं इन्फेक्शन कमी होईल तसे तुमचं केस पण उगायला परत सुरुवात होतील.
टक्कल साथग्रस्त गावांमध्ये जे पिण्यासाठी पाणी वापरलं जातं त्या पाण्यात नायट्रेट सारख्या घटक प्रमाणापेक्षा जास्त आहेत. शिवाय पाण्याची TDS लेवलही वाढल्याचं आरोग्य विभागाच्या तपासणीत समोर आलंय.
माझ्या गावची लोकसंख्या 500 आहे आणि स्रोत पिण्याचं पाणी टँकरद्वारे येते गावामध्ये आणि वापरायसाठी ट्यूबवेल केलेलं आहे.
टक्कल पडण्याचं प्रमाण वाढल्यानं गावातल्या तरुणांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
बोंडगाव मधला हा एक युवक आहे, याला सुद्धा त्याची लागण झालेली आहे. घाबरायचं काही काम नाही. बघा मी त्याच्यासोबत आलोय. बघू दे बरं जरा तुझा केसाचा नमुना काय होतंय बघू दे. हे अशा पद्धतीनं केस जात आहेत, म्हणजे केस गळती होते. काही त्रास होतो का तुला याचा?
नाही.
खाजू सुट्टी फक्त?
हा, खाज सुटते आणि केस गळायला सुरुवात.
केस गळायला सुरुवात झालेली. अच्छा, तुला आता किती दिवस झाले केस गळायला सुरुवात झाली?
4-5 दिवस झाले.
शेगाव परिसरातलं पाणी वापरण्यायोग्य राहिलेलं नाहीये. टक्कल पडण्याच्या साथीतून गावांना बाहेर काढायचं असेल तर तिथल्या पाण्यावर योग्य प्रक्रिया केली पाहिजे, अन्यथा ही साथ इतरही गावात पसरण्याचा धोका वर्तवला जातोय. मयूर निकम, zee 24 taas, Buldhana.